नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि आज एका नवीन व्हरायटीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्या व्हरायटीचं नाव आहे मल्लिका. आणि मल्लिका ही जात दसेरी आणि नीलम ह्या दोन्हींचा क्रॉस कृत्रिमरित्या पॉलिनेशन घडून आणलं जात आहे आणि त्याच्यानंतर नवीन व्हरायटी तयार होते. तर ती कशी होते, बऱ्याच जणांनी प्रश्न मला विचारलेले आहेत कमेंट बॉक्समध्ये. तर मित्रांनो, ही फार लेंदी प्रोसेस आहे, फार मोठी प्रोसेस आहे. दहा बारा झाडं दहा बारा झाडं आपल्याला दशेरीची घेतली जातात, दहा बारा झाडं नीलमची घेतली जातात ज्यांच्यावर फ्लावरिंग आहे. आणि मग कृत्रिमरित्या ते फ्लावरिंग एकत्र ब्रशनी केलं जातं आणि ब्रशनी एकत्र करून दशेरीच्या झाडावर याचं ते फ्लावरिंग, ते परागकण ते घेऊन त्या फुलांवरती ते ब्रशच्या साहाय्याने टाकले जातात आणि त्याच्यानंतर त्याच्यावर निरीक्षण केलं जातं त्या झाडांचं, ज्या फ्रूट सेटिंग होते. आणि फ्रूट सेटिंगनंतर जर त्याच्यामध्ये मूळ झाडामध्ये असलेली फळं त्याच्या व्यतिरिक्त वेगळ्या आकाराचं फळ तयार झालं आहे का याचं निरीक्षण केलं जातं. आणि मग ते जर वेगळ्या आकाराचं फळ तयार झालं असेल तर ते पिकवलं जातं, काढलं जातं, त्याची चव सगळं टेस्ट केलं जातं आणि ते जर चांगलं असेल तर त्याची कोय रुजवली जाते आणि त्याला मोठं केलं जातं. नंतर पुढं ग्राफ्टिंग सिस्टीमने त्याला डेव्हलप केलं जातं. म्हणजे ह्या प्रोसेससाठी पाच ते सहा वर्ष लागतात आणि त्याच्यानंतर नवीन जात तयार होते. त्याच पद्धतीने दशेरीचे नर फुलं आणि नीलमचे मादी फुलं यांचा क्रॉस केला जातो आणि क्रॉस करून नंतर मल्लिका ही जात तयार झाली. मल्लिकाची फळं जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात ती जवळपास पाचशे साडेपाचशे ग्रॅमपर्यंत जातात. म्हणजे जवळपास सर्रास जर विचार केला तर तुम्ही साडेतीनशे ग्रॅमच्या पुढंच हा आंबा जातो. आणि जर कमी फळं असली तर अर्धा अर्धा किलो. मागच्या वर्षी तुम्हाला दाखवलेलं अतिशय पिवळसर गळ गर, वरतून पण रंग पिवळसर येतो असा हा मल्लिका खूपच चांगली व्हरायटी आहे. स्वाद म्हणजे अतिशय चांगला नाही, पण इतर आंब्यांच्या मानाने बऱ्यापैकी असा स्वाद असणारा आंबा मल्लिका. त्याची साईज टनेज खूप चांगला असतंय, आता तुम्हाला दाखवतो. आणि फळंही घसाने लागतात अशा पद्धतीने.
बऱ्याच जणांना ही फळांचा जो स्वाद आहे तो आवडतो. उत्तर प्रदेशमध्ये बऱ्यापैकी याला डिमांड, मागणी आहे आणि उत्तर प्रदेशामध्ये याचं उत्पादन पण खूप मोठ्या प्रमाणात घेतलं जातंय. टनेज, रंग, चव अतिशय उत्कृष्ट नाही म्हणता येणार, पण बऱ्यापैकी चव असणारा मल्लिका तुम्ही बघू शकता की कशा प्रकारची फळं आहेत. आता जर तुम्ही विचार केला तर हापूसला क्रॉस करायला नीलम वापरला गेलाय, दशेरीला क्रॉस करायला नीलम वापरला गेलाय. तर नीलममध्ये असणाऱ्या प्रॉपर्टीज म्हणजे त्याच्यात मादी फुलांचं प्रमाण आणि भरपूर फळं लागतात, घसानी फळं लागतात, मधीचा आरोमा चांगला आहे, चव चांगली आहे, त्याच्यामुळे हे तो क्रॉस करण्यासाठी वापरला जातो की जेणेकरून टनेज वाढतो वाढवता येतो, मादी फुलांचं प्रमाण वाढवता येतो. आणि त्या प्रॉपर्टी तशाच तशा ह्या आंब्यांमध्ये असल्यामुळे ही पण फळं तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर ही पण फळं घसाने लाग लागलेली दिसतील तुम्हाला. आणि याच्यामध्ये दशेरीच्या प्रॉपर्टीज उपलब्ध असल्यामुळं याचा आकार दशेरी टाईपच तुम्हाला दिसतो बघा. फक्त ही फळं मोठ्या आकाराची आहेत, दशेरीपेक्षा मोठ्या आकाराची आहेत आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी मागणी असते आणि चांगली फळं आणि चांगलं उत्पादन घेण्यासाठी ही जात उत्तर प्रदेशामध्ये वापरली जाते. तर कशी वाटली माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.